उमरखेड तालुक्यातील पोफळी येथील श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी एक जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण पथकाच्या वतीनं विद्यार्थ्यांना HIV आणि एड्स विषयी समुपदेशन करण्यात आलं.
जिल्हा सामान्य रुग्णालय यवतमाळ आणि उपजिल्हा रुग्णालय उमरखेड यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी समुपदेशक वैशाली धोंगडे यांनी विद्यार्थिनींना एड्स, HIV, संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजारांविषयी माहिती दिली. तसंच गरोदर मातांची काळजी, उपचार आणि प्रतिबंधात्मक उपाय याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. धोंगडे यांनी विद्यार्थिनींना योग्य आहार, व्यायाम आणि प्रतिकारशक्ती वाढवण्याचं महत्त्व समजावून सांगितलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अवधूत देवस्कर होते, तर प्रास्ताविक प्रवीण सूर्यवंशी यांनी केलं आणि आभार अनिल नजरधने यांनी मानले. या कार्यक्रमाला शिक्षक, कर्मचारी आणि आशा सेविका उपस्थित होत्या. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये आरोग्य आणि स्वच्छतेबद्दल जनजागृतीचा संदेश देण्यात आला.